येवला शहरातील भगवती नगर भागात भर दिवसा संचेती किराणा दुकानात चोरीची धक्कादायक घटना घडली आहे माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या संचेती किराणा दुकानात सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास चोरट्यांनी दुकानात बसलेल्या ताराबाई संचेती यांना लक्ष केले चोरट्यांनी दुकानात येऊन गोल्ड फॅक सिगरेट आणि पाच चॉकलेटची मागणी केली ताराबाई यांनी वस्तू दिल्यानंतर चोरट्यांनी मुद्दा एक चॉकलेट खाली पाडले ते उचलण्यासाठी ताराबाई खाली वागताच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील अडीच तोळ्याची सोन्याची चेन बळजबरीने खेचली आणि तिथून पसार झाले या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे ताराबाई संचिनगरमध्ये त्याने गर्ड फ्रॅक मागितले नंतर द्या त्याला जेने चॉकलेट देते एक चॉकलेट त्यांनी खाली पाडलं मी अशी वाकली तर त्यांनी एकदम ओढून घेतलं माझ किती टवायची अडीच तळायची दैनिक भ्रमण साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येवला